रायगडच्या माणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत रायगडमधील ताम्हिणी घाट परिसरात शनिवारी सकाळी 7:30च्या सुमारास ट्रॅव्हल्स बस उलटून अपघात झाला आहे. या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला आहे, तर 55 जण जखमी झाले आहे. जखमींना उपचारासाठी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात येत आहे. रायगडचे SP Somnath घारगे यांनी याबद्दल माहिती दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की ताम्हिणी घाटात ट्रॅव्हल्स क्रमांक MH 04 FK 6299 ही ट्रॅव्हल्स पुण्याहून माणगावकडे येत असताना रस्त्याखाली उतरल्याने पलटी होऊन हा अपघात झाला आहे. सद्यस्थितीत येथील वाहतूक सुरळीत चालू आहे.
सकाळी साधारणतः 6:45च्या दरम्यान खाजगी बसला पुण्याकडून येणारे हे सर्व प्रवासी आहेत. हा अपघात झालेला आहे. यामध्ये तात्काळ पोलीस स्टेशन, रेस्क्यू टीम, इतर सर्व बचाव कार्याच्या माध्यमातून सर्व जखमींना बाहेर काढून उपचारार्थ माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आलेले आहे. यामध्ये एकूण प्रवासी 57 होते, त्यापैकी 2 महिला मयत आहेत आणि 55 लोक जखमी आहेत. हे अपघाताचं कारण आहे की हे स्पीडमध्ये आलेले आहेत आणि त्यांना ड्रायव्हरना कुठेतरी त्यांचा तोल सुटलेला आहे आणि त्यामुळे तो अपघात झालेला आहे.
जागर जनस्थानसाठी नितेश लोखंडे, रायगड.